आज आपण झटपट बनवून तयार होणारी सुमधुर आणि चवीला उत्कृष्ट असणारी अशी आज आपण मस्त तांदळाची खीर करणार आहोत. अगदी झटपट बनवून तयार होते, घरच्याच साहित्यात बनवून तयार होते. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर अतिशय सुंदर होते, बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेलं आहे. झटपट बनवून तयार होते, जरूर करून बघा. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर तांदळाची खीर तयार करण्यासाठी इथे मी साधारण दोन टेबलस्पून इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ घेतला तरीसुद्धा चालू शकतं. तुम्ही याऐवजी आंबेमोहर घेतला, कोलम घेतला किंवा इंद्रायणी घेतला तरीसुद्धा चालू शकतं. मी बासमती घेतलेला आहे किंवा बासमती तुकडा जरी घेतला तरीसुद्धा चालू शकतं. तर हा तांदूळ सुरुवातीला दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये काही कचरा असेल, घाण असेल ती निघून जाण्यास मदत होते. तर आता स्वच्छ धुवून झाला तांदूळ की गॅसवरती साधारण अर्धा litre full cream full fat दूध इथे मी घेतलेलं आहे. तर सुरुवातीला या दुधाला मीडियम आचेवरती उकळी काढून घेऊयात. उकळी येते दुधाला तोपर्यंत एका पॅनमध्ये एक चमचा ते एक चमचा तूप गरम करून घेऊयात. तूप गरम झालं की यामध्ये हा तांदूळ घालून घ्यायचा जो आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित मीडियम आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान असा मोकळा मोकळा होईपर्यंत हा तांदूळ व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर सुगंध येतो. तर बघू शकाल व्यवस्थित हा तांदूळ मोकळा मोकळा होईपर्यंत मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे तुपावरती. असं केल्याने त्याची चव अतिशय सुंदर उतरते खिरीमध्ये मस्त. तर बघू शकाल असा छान असा सुट्टा सुट्टा किंवा मोकळा मोकळा हा तांदूळ इथे झालेला आहे. म्हणजेच हा तांदूळ आपला भाजून किंवा परतून तयार झालेला आहे. तर हा तांदूळ आपण सुरुवातीला गार करून घेऊयात. तर आता तांदूळ व्यवस्थित गार करून झाला, बघू शकाल इथे तुम्ही एकदम असा मोकळा मोकळा हा झालेला आहे. की आता काय करायचं, गार करून झालं की एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो आपण तांदूळ भाजून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा मस्त. आणि आता मिक्सरचं झाकण लावूयात आणि व्यवस्थित ह्याची भरड तयार करून घेऊयात. खूपही फाईन दळायचं नाहीये, मिक्सर चालू बंद करत आपल्याला असं भरड ह्याची तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित हे मिक्सरला दोन ते तीन पल्समध्ये मी वाटून घेतलेलं आहे आणि बघू शकाल अशी ठोकर ठोकरच ही भरड इथे बनवून तयार केलेली आहे, एकदम फाईनही केलेलं नाहीये मस्त.
अतिशय चवीला सुंदर लागते ही खीर. तर आता तांदूळ आपला बारीक करून झालेला आहे. दुधाला सुद्धा व्यवस्थित एक पहिली उकळी आलेली आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि आता बाजूची साय मोडत मोडत हे दूध थोडंसं आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही दुधाला आता दुसरी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. दुसरी उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये काही मी साधारण आठ ते दहा केशरच्या काड्या घालतीये. मस्त ह्यानी अतिशय सुंदर फ्लेवर उतरतो आणि रंग देखील अतिशय सुंदर येतो खिरीला. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मस्त. आता हे सर्व मिक्स करून झालं की दुसरी उकळी आली की यामध्ये हे जे आपण वाटून घेतलेले तांदूळ आहेत ते घालायचे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि तांदूळ असा छान असा मौसूद शिजेपर्यंत हे दूध आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बाजूची साय मोडत मोडत ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मीडियम आचेवरती तांदूळ मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. तर आता चेक करूयात आपण, साधारण आठ ते दहा मिनटं झालेली आहेत. हे मी शिजवून घेतीये आणि बघू शकाल व्यवस्थित आपला बोटचेपी असा मस्त असा तांदूळ इथे शिजवून तयार झालेला आहे. मौसूद शिजलेला आहे तांदूळ मस्त. आता तांदूळ व्यवस्थित शिजवून झाला की यामध्ये चवीनुसार साखर घालायची. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्या हिशोबाने मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि साखर संपूर्ण विरघळेपर्यंत अजून पाच मिनिटं व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर काय सुरेख कलर आलेला आहे केशरमुळे, बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय सुंदर फ्लेवर उतरतो, जरूर केशर तुम्ही घाला. आता साखर संपूर्ण विरघळलेली आहे आणि छान अशी खळखळून उकळी देखील आलेली आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये मी काही बदामाचे तुकडे घालतेय. तुम्ही काजू, पिस्ता आणि बदाम एकत्रित घातले तरीसुद्धा चालू शकतं. मी बदामाचेच तुकडे घालतेय आणि चारोळी घालतेय साधारण एक चमचाभर. मस्त मिक्स करून घेऊयात. आणि बदाम आणि चारोळी घालून झाली की आता साधारण पाच मिनिटं अजून उकळवून घेऊयात. मस्त काय सुरेख ही खीर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. मस्त ही खीर आपली इथे बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी अर्धा चमचा वेलची पूड टाकायची किंवा वेलची पूड घालायची, मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली मस्त अशी तांदळाची सुमधुर खीर बनवून तयार झालेली आहे. काय सुरेख दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे मस्त.
तर मस्त अशी ही खीर शि आपली शिजवून तयार झालेली आहे. आता इतपतच शिजवायची, कारण ही गार झाल्यानंतर अजून दाटसर होते. तर खीर व्यवस्थित मी गार करून घेतलेली आहे आणि किती दाटसर छान झालेली आहे बघू शकाल इथे तुम्ही. मस्त दिसतीये, रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे. गार करून मगच ही खीर खा, म्हणजे छान दाटसरपणा येतो. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.